सतरा तारखेला पुन्हा दुसरे शंभर बूथ आणि वीस तारखेला पुन्हा शंभर बूथ. आपल्याला घर घर चलो अभियान करून आपल्याला दीड कोटी सदस्य संख्येचा रेकॉर्ड आपल्याला तोडायचा आहे. बंधू भगिनींनो, याकरता तुम्ही सर्वांची मला आमच्या पक्षाला आपल्याला सर्वांना मदत पाहिजे. मी तुम्हाला मदत या पक्षाच्या संघटनेच्या कार्याकरता पुढचे आठ दिवस मागतोय. तुम्ही देणार आहे का? कोण कोण देणार? हात वर करा जरा. सर्वांनी एक एक हजार मेंबरशिप कराल? पक्का वादा? आपण शाही मंदिरात बसलो आहे, पक्का वादा?
बंधू भगिनींनो, मी तुमच्याकरता तुम्ही एकदा जोरात टाळ्या वाजवून स्वागत करा, तुमच्याकरता तुम्ही स्वागत करा.
बंधूंनो, पुढच्या काळामध्ये महानगरपालिका, जिल्हा परिषदा, पंचायत समिती, नगरपालिका, नगरपंचायता, ग्रामपंचायतच्या निवडणुका आहे. आता आपल्याला या निवडणुकीमध्ये महायुतीची तयारी करायचीच आहे, पण भारतीय जनता पार्टीची सुद्धा तयारी करायची आहे. या सर्व निवडणुकीमध्ये आपल्याला इथनंच संकल्प करून जायचा आहे, इथनंच त्या ठिकाणी खुणगाठ बांधून जायची आहे. आणि बंधूंनो,
मी तुम्हाला दाव्याने सांगतो, दोन हजार चोवीस हे नेत्यांचं वर्ष होतं, दोन हजार चोवीस हे आमदार खासदाराच्या निवडणुकीचं वर्ष होतं, पण दोन हजार पंचवीस हे कार्यकर्त्याच्या निवडणुकीचं वर्ष आहे. दोन हजार पंचवीस हे कार्यकर्त्याच्या निवडणुकीचं वर्ष आहे. बंधूंनो, कार्यकर्त्यांनी नेत्यांना सत्तेवर बसवलं, आम्हा लोकांना सत्तेवर बसवलं. आता आम्ही सर्व लोक तुम्हा सर्वांना
सत्तेमध्ये आणण्याकरता काम करणार आहोत. आम्ही सर्व लोक तुम्हाला सत्तेमध्ये आणण्याकरता काम करणार आहोत. आणि बंधूंनो, या ठिकाणी आमच्या या सर्व संकल्पाला आपल्याला साथ द्यायची आहे. येणाऱ्या काळात सर्व जिल्हा परिषदा, सर्व पंचायत समित्या आपल्याला जिंकायच्या आहेत आणि त्यामुळं आपल्या सर्वांना निवडणुकीला समोर जात आहे. तेरा हजार कार्यकर्ते निवडणुकीला समोर जाणार आहेत. सत्तावीस हजार ग्रामपंचायतच्या निवडणुका आहे. चाळीस हजार पदाधिकारी सरपंचापासून तर जिल्हा परिषद पर्यंत या ठिकाणी पदावर येणार आहे. आणि म्हणून एकीकडे संघटन पुढे न्यायचं आहे, दुसरीकडे जनप्रतिनिधी आपल्याला निवडायचे आहेत, स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीला समोर जात आहे आणि चौथीकडे माननीय मोदीजींनी विकसित भारताचा संकल्प केला आहे, माननीय देवेंद्रजींनी विकसित महाराष्ट्राचा संकल्प केला आहे. मोदीजींच्या विकसित भारताला आणि महाराष्ट्राच्या विकसित महाराष्ट्राला, या वैभवशाली महाराष्ट्राला पुढे घडवूया. खरं तर मी दोन कविता म्हणून संपवणार आहे. बदल भाजपाची कायम साथ देऊ, शेतकऱ्याच्या ओठी हास्य फुलवू, तरुणाच्या स्वप्नाला पंख लावू, विकासाचा दीप तेवत ठेवू, महाराष्ट्राचा विश्वास देवा भाऊ. भाजपची कायम साथ देऊ. शहराची गती, गावाचा प्रकाश, प्रगतिशील महाराष्ट्राचा ज्यांचा ध्यास, सर्वांना न्याय हा ज्यांचा प्रवास, स्वाभिमानाने संघटन वाढवू, महाराष्ट्राचा विश्वास देवा भाऊ. भाजपाची कायम साथ देऊ,
भाजपाची कायम साथ देऊ. युवकाचा रोजगार, शिक्षणाचं धोरण, महिलाच्या सुरक्षेचं बांधू तोरण, सर्वसामान्यांना सदैव सोबत घेऊ, महाराष्ट्राचा विश्वास
देवा भाऊ. भाजपाची कायम साथ देऊ. सक्षम नेतृत्वात महाराष्ट्र उभा राहील, कार्यकर्त्याचे स्वप्न साकार होईल, केंद्रीय नेतृत्वही आधार देईल, सर्वांना घेऊन पुढे चालत राहू. महाराष्ट्राचा विश्वास, महाराष्ट्राचा विश्वास आणि भाजपाची कायम साथ, भाजपाची कायम साथ. शेतमालाला मिळेल योग्य भाव, शेतमालाला मिळेल योग्य भाव, सौर ऊर्जेलाही मिळतो वाव, संपलाय आता विजेचा लपंडाव, दिवसा वेज दिवसा वीज देऊन प्रकाश देऊ. महाराष्ट्राचा विश्वास, महाराष्ट्राचा विश्वास भाजपाला कायम. उद्योजकांना मिळतोय पर्याय सक्षम, परदेशी गुंतवणूक गुंतवणुकीत महाराष्ट्र प्रथम, देवेंद्रजीच्या नेतृत्वात भाजप नंबर वन. नव्या क्रांतीला, अर्थक्रांतीला उभारी देऊ आणि महाराष्ट्राचा विश्वास भाजपाची कायम साथ देऊ. आरोग्य सेवेला मिळेल आधार, रुग्णालयातील सुविधा अपार, सामान्याला मिळतील दर्जेदार उपचार, घराघरात आरोग्याचा दीप पेटवू. महाराष्ट्राचा विश्वास, महाराष्ट्राचा विश्वास. वापरू सत्ता, सर्वसामान्य माणसाकरता वापरू सत्ता, कार्यकर्त्याच्या मेहनतीला आधार देऊ, कार्यकर्त्याच्या मेहनतीला आधार देऊ. महाराष्ट्राचा विश्वास, महाराष्ट्राचा विश्वास. भारत माता की.